विज्ञानाकडे म्हणजे विज्ञान ही जरूर बघण्यासारखीच गोष्ट आहे. कारण काय विज्ञानमुळे नुसतं विज्ञानकडे बघितलं तर त्याच्यात काय हे नाही, पण विज्ञान हे कशाच्या अगेन्स्ट आहे त्याच्यावर विचार केला तर जास्ती महत्त्वाचं ठरतं. विज्ञान हे पाहिजेच. आता विज्ञान बदलत चाललेले आहेत, निरनिराळे शोध लागत, लोकांच्या फायद्याचे शोध लागत आहेत. त्याच्यासाठी विज्ञान हे माणसाच्या आयुष्यातली ही न विसरता येण्यासारखी अशी गोष्ट आहे. विज्ञानाकडे मी नेहमीच बघत आलो. मला विज्ञान हा सब्जेक्ट पण होता आणि मला चांगले मार्क मिळायचे.
ती लाईफलाईन
आणि काय आमच्या वेळेचा जो जॉनर होता तो वेगळा होता. त्यावेळेला जास्ती कॉमेडीचं जास्त हे होतं आणि कॉमेडी सक्सेसफुल व्हायचं. विचार प्रवर्तक असं काही निघत नव्हतं त्यावेळेला, किंबहुना त्यावेळच्या ऑडियन्सला सुद्धा तशी सवय नव्हती त्यावेळेला. आता हळूहळू सवय होते, अजून झालेली नाही, पण ती अजून वाढेल निश्चित. असे जर पिक्चर निघाले तर निश्चित वाढेल, म्हणजे पिक्चरकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा वाढेल, त्यांना ते बघण्याची सवय होईल. आणि हे अत्यंत जरुरी आहे की आता लोकांना खरं म्हणजे कॉमेडी कॉमेडी ठीक आहे, एंटरटेन ही पाहिजेच असते. शेवटी काय, कुठलाही जो माणूस बघायला येतो ते चार दिवस चार वेळा कर थोडीशी करमणूक व्हावी म्हणून येतो. कोणी असं येत नाही की बाबा चला तिकडे जाऊन रडा खाडकंत करा, पण त्याला विचार कॉमेडीबरोबर विचार करायला पण लावणं हे महत्त्वाचं आहे. आता या फिल्ममध्ये कॉमेडीला तसा वाव नाही आहे, कारण सब्जेक्टच मुळात सिरियस आहे, सिरियस आहे आणि लोकांना विचार करायला लावणार आहे. तर तो आमचा हेतू असा आहे की त्याच्यात की लोकांनी याच्यावर विचार करावा.
नाही, हे बघ, ते कसं आहे माहिती आहे का, की समाजातल्या आता खरंच परत हे परत असंच आहे की रूढी परंपरा आहे की अं, म्हणजे बरेचदा असं ऐकून आहे किंवा माहिती आहे की कुठल्याही चांगल्या सत्कार्य वगैरे काय असेल किंवा काही चांगली पूजा असेल तिथे या लोकांना बोलवलं जात नाही. हां, पण त्याच घरामध्ये जर काही वाईट घडलं तर पहिल्यांदा याचं दार ठोठावलं जातं. हां, म्हणजे एरवी तुमच्या घराच्या खिडकीवर कावळा बसला तर तुम्ही त्याला हकलून देता, पण पिंडाला कावळा शिवायला पाहिजे म्हणून त्याची मनधरणी करता, पार अगदी हातापाया पडता. हा हा फरक आहे त्यातला ॲक्च्युली.
प्रयोगशील असतोच प्रोड्युसर, कुठलाही हा प्रयोगशील असतोच, कारण मुळात कुठली कुठलाही सिनेमा करणं हा एक प्रयोगच आहे ना. तो एक प्रयोग केल्यानंतर लोकांचा काय रिस्पॉन्स होईल तेव्हा तो काय करतो ह्याच्यापेक्षा ऑडियन्सला कसं वाटतंय हे जास्ती महत्त्वाचं ठरतं. त्याने कितीही प्रयोग करू दे, ते जर आलेच नाहीत बघायला तर काय होणार नाही ना. त्यांच्यापर्यंत जर पोहोचलंच नाही तर काय उपयोग नाही त्याचा. तेव्हा याच्यामध्ये ऑडियन्सचा पण जास्ती बी आहे. ऑडियन्सला कितपत ते पटेल, कितपत त्याच्याबद्दल त्यातली सत्यता होईल. आता सुद्धा आता यांनी विचारलं की तुम्ही तिकडे जाऊन केलं का, करायलाच पाहिजे.
स्मशानाचा सेट तर लावता येत नाही. काय लावणार तुम्ही स्पेस सेट सांगा? नाही लावता येत. हॉस्पिटलला लावायचा, ऑपरेशन थिएटर लावायचा, तो कुठून आणणार सगळे इक्विपमेंट? ऑथेंटिसिटी म्हणजे काहीतरी चीज आहे ना, म्हणजे लोकांना जास्ती विश्वास ठेवायला ती जास्ती उपयोगी पडते. नाही तर पूर्वी व्हायचं असं, जेव्हा होत नव्हतं तेव्हा कुठेही काय सेट लावून करायचे, तेव्हा तो सेट लावला हे कळायचं, पण ते त्यावेळेला ठीक होतं. त्यावेळेला आउटडोअरला शूटिंग करणं ही संकल्पनाच नव्हती त्यावेळेला. त्यावेळेस स्टुडिओमध्ये शूटिंग व्हायचं. पण आहेत प्रत्येकाच्या मनात विचार वेगळं काहीतरी करायचं, पण ते वेगळं तुम्ही करताना त्याच्याशी किती प्रामाणिक राहता हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समोर बसलेले लोक आहेत त्यांना कितपत ते भावतं हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. तेव्हा जास्ती प्रयोग करून पण चालत नाहीत आणि त्यांना नुसतं फसवण्यात पण चालत नाही की काहीही दाखवून. असा तो दोन्ही याला असं आहे. एक आहे गोष्टीचा विचार नाही करता येत त्याच्यात, असं आहे.